भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची अवस्था अशी झाली की त्या विंचवाला चप्पल मारायची तर ती महादेवाला लागते की विखेंची गुंडगिरी आणि दहशत किती मोठ्या प्रमाणावर आहे. गुंडांचे सरदारच जिल्ह्यामध्ये विखे पिता पुत्र आहे. नुसतं मला एकट्यालाच नाही तर भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना विखे पितापुत्रांचा त्रास आहे. विखे नावाचा विंचू जिल्ह्यातील सर्व भारतीय जनता पक्षाच्या नेता आणि कार्यकर्त्यांना डसलेला आहे. आता तो विंचू महादेवाच्या पिंडीवर जाऊन बसलेला आहे. भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांची आणि कार्यकर्त्यांची अवस्था अशी झाली की त्या विंचवाला चप्पल मारायची तर ती महादेवाला लागते. अशी अवस्था भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांची आणि नेत्यांची झाली. आणि ही सार्वत्रिक भावना मी कार्यकर्त्यांच्या वतीने या ठिकाणी मांडत आहे. मी मागच्या वेळी पत्रकारांशी बोलल्यानंतर त्यांचे पुत्र म्हटले की त्यांना नगरला जाऊन पत्रकारांशी बोलले. आमच्या शिर्डी परिसरातील पत्रकारांना आणि तेथील परिसरातील जनतेला विखे परिवाराची गुंडगिरी आणि दहशत माहीत आहे. ही नगरच्या जनतेला कळावं यासाठी मी नगरला येऊन त्या ठिकाणी बोललो की विखेंची गुंडगिरी आणि दहशत किती मोठ्या प्रमाणावर आहे. गुंडांचे सरदारच जिल्ह्यामध्ये विखे पिता पुत्र आहे हे सांगण्यासाठी मी त्या ठिकाणी आलो आणि सर्व माहिती त्या ठिकाणी दिली. आमच्या नुसतं मला एकट्यालाच नाही तर भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांना विखे पितापुत्रांचा त्रास आहे. कोपरगावचे भारतीय जनता पक्षाचे नेते संजीवनी साखर साखर कारखान्याचे चेअरमन विवेकजी कोले आमच्या राहता शहरामध्ये शिवजयंतीच्या निमित्ताने आले असल्याचे विखेंना कळाले. त्यांनी त्यांचे कार्यकर्ते त्यांच्या अंगावर सोडण्यासाठी त्या ठिकाणी पाठवले. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घालण्यासाठी जेव्हा विवेकजी कोले त्या ठिकाणी आले तर अत्यंत आक्षेपार्ह अशा घोषणा विवेकजी कोले यांच्या विरोधात त्या ठिकाणी देण्यात आल्या. तिथली लिफ्ट जी होती त्या लिफ्टची चावी देऊ नये म्हणून त्यासाठी नगरपालिकेच्या लोकांना त्या ठिकाणी फोन आले आणि घोषणा देणारे जे कार्यकर्ते होते ते कुठल्या अवस्थेत होते त्याचा व्हिडिओ आमच्या राहता आणि शिर्डी परिसरातील लोकांनी त्या ठिकाणी पाहिलेला आहे. लोकांना इतक्या खालच्या पातळीवरचं राजकारण अजिबात आवडत नाही. हार घालायला काय विखेंच्या परवानगीची गरज आहे का? शिर्डी मतदारसंघाचा सातबारा उतारा विखेंच्या नावावर अजून काही झालेला नाही आणि अशा पद्धतीने खालच्या पातळीवरचं घाणेरडं राजकारण करायचं हे आमच्या शिर्डी मतदारसंघातील जनतेला आवडत नाही. माझ्या पत्नी नगराध्यक्ष असताना जी विकास कामे झाली, ज्या कोनशिला बसवलेल्या होत्या त्या कोनशिला त्यांना अजिबात सहन झाल्या नाही. त्या कोनशिला तोडण्यासाठी त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं, त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्या कोनशिला तोडल्या. वास्तविक दहा वर्ष नगरपालिकेची सत्ता असताना एक रुपयाचा आमदार निधी विखेंनी त्या ठिकाणी दिला नाही. परंतु तुम्ही एकेकाले कोनशिला तोडता, परंतु आम्ही केलेली विकास कामे लोकांच्या जी हृदयात आहे ती त्या ठिकाणी तुम्ही पुसू शकत नाही. विखेंनी शिर्डी मतदारसंघात त्या ठिकाणी ग्रामीण दहशतवाद पोचलेला आहे. चार चार पिढ्या विखेंच्याच आहे मतदारसंघामध्ये, परंतु बेरोजगारांच्या फौजा हाताला काम नाही म्हणून त्या ठिकाणी फिरत आहे. कुठल्याही प्रकारचा विकास त्या ठिकाणी झाला नाही. जिल्हा बँक त्यांच्याकडे, जिल्हा परिषद त्यांच्याकडे, ग्रामपंचायती त्यांच्याकडे, सोसायट्या त्यांच्याकडे, बाजार समित्या त्यांच्याकडे, आमदारकी त्यांच्याकडे, खासदारकी त्यांच्याकडे, मंत्रिपद त्यांच्याकडे, परंतु या सत्तेच्या माध्यमातून लोकांना त्या ठिकाणी धमकवायचं, या सत्तेच्या माध्यमातून लोकांना त्रास देण्याचं काम करायचं, लोकांना गुलाम बनवायचं आणि कुणी जर आपल्या विरोधात त्या ठिकाणी बोलले त्याला त्रास द्यायचा, त्याचा ऊस त्या ठिकाणी न्यायचा नाही, त्याला बँकेला कर्ज मिळू द्यायचं नाही, त्याच्या बांधापर्यंत येऊन त्याला त्रास द्यायचा, या पद्धतीची या पद्धतीचा त्रास विखे पुत्रांचा सामान्य लोकांना त्या ठिकाणी आहे. गणेश सहकारी साखर कारखान्यात त्यांचा पराभव झाला. त्यांनी पराभव झाल्यानंतर जिल्हा बँकेचं कर्ज या कारखान्याला त्या ठिकाणी मिळू दिलेलं नाही. तो कारखाना बंद पडण्या पाडण्याचं षडयंत्र विखे पितापुत्रांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. वास्तविक त्या कारखान्यावर हजारो कामगारांचे प्रपंच अवलंबून आहे. ती व्यापारी पेठ त्या गणेश सहकारी साखर कारखान्यामुळे त्या ठिकाणी चालू आहे. परंतु फक्त आपल्या विरोधात सत्ता गेली, आपल्या विरोधात शेतकऱ्यांनी मतदान केलं तर एक गणेश सहकारी साखर कारखाना बंद पाडण्याचं षडयंत्र विखे पितापुत्र त्या ठिकाणी करत आहे. आमच्या विरोधात खोटी बदनामी करणारी पत्रके काढायची. गेल्या काही दिवसापूर्वी त्यांनी जो माणूस रात्रभर पत्त्याचे क्लब चालवतो, सकाळपासून दारूच्या नशेत तर्र असतो, अशा गुंडांना अत्यंत अरेरावीच्या भाषेत त्या ठिकाणी, गुंडगिरीच्या भाषेत आमच्या विरोधात त्या ठिकाणी बोलायला लावलं. अशी भाषा लोकांना अजिबात त्या ठिकाणी आवडत नाही आणि म्हणून लोक विखे पितापुत्र ज्या पद्धतीने राजकारण करतायत, भारतीय जनता पक्षाच्याच कार्यकर्त्यांना त्रास देण्याचं जे धोरण त्यांचं आहे ते लोकांना त्या ठिकाणी आवडत नाही.